मी हंबीरराव मोहितेंची मुलगी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची सून आहे. त्या मुघलांना त्या मुघलांना कळायला हवे की मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने त्याच हाताने गर्दनही कापता येते. हेच दुर्गेचे रूप त्या औरंगजेबास दाखवायची वेळ आली आहे. तो विष अमुष्टया महाराष्ट्राच्या मातीत खोपवत आहेत आणि त्याला आपलीच माणसे खतपाणी घालत आहेत. त्याच्याच त्याच्याच मुळावर घाव घालणे गरजेचं आहे. म्हणजेच त्याच्या रगाब्यात फांद्या आपोआप गळून पडतील.
शिक्षणाचे द्वार केले खुले, त्या सावित्रीबाई फुले. र म भ न अक्षर सांगे, मुलीबाईंना साक्षर केले. र म भ न अक्षर सांगे, मुलीबाईंना साक्षर केले. ओळख केली त्यांची ज्ञाना संगे, त्या सावित्रीबाई फुले. मी अशी प्रतिज्ञा करते की माझ्या शरीरातल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी झाशीचं रक्षण करेन. इंग्रजांनो, चालते व्हा इथून. झाशी आमची आहे आणि आमचीच राहणार. मैं मेरी झाशी नहीं दूंगी. फुले. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाच्या पाया तू घातल्या. अशिक्षित अडाणी पतीपाशी तू शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. लहान मुले मला हे चाचा या नावाने हाक मारत होते. मला गुलाबाचे फुल खूप प्रिय आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मातृभूमीला सागरा प्राण तळमळला, तळमळला सागरा. भारत माता की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते.
सुभाष चंद्र बोस, सुभाष चंद्र बोस, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. जय हिंद, जय भारत.
माझ्याकडे बंदूक आहे, मी मी चोरांना पकडतो.